Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bharat माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
हा, आता सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ घ्यायची आहे. हं? त्यासाठी सर्वांनी समोर हात करा.
शपथ के लिए तयार.
मी अक्षरा शिवहार स्वामी
तुमचं स्वतःच
अशी शपथ घेते की मला स्वच्छतेचे महत्व समजले असून मी माझी शाळा, शाळा परिसर तसेच शाळेत येत जात असताना, प्रवास करताना व माझ्या घराच्या सभोवताली व माझ्या गल्लीत जो कोणी कचरा घाण करत असेल मी त्यांना नम्रपणे स्वच्छ स्वच्छतेचे महत्व समजावून सांगेन. माझी शाळा, परिसर व मी राहत असलेल्या ठिकाणी व आजूबाजूला कचरा होणार नाही याची काळजी घेईन.
I have visited twenty two districts. महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यात आपण वर्कशॉप केलेला आहे.
व्हिडिओ व्हिडिओ हर्षवर्धन सरचा व्हिडिओ.
Parade begin.
सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे की आपल्या विद्यालयामध्ये लाईव्ह इंग्रजी, लाईव्ह इंग्लिश या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी नगर जिल्ह्यामधील अ, संगमनेर या ठिकाणचे अ, त्यांचे.